देशातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने पत्रकार संरक्षण कायदा अस्तित्वात आणला, परंतु या कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही. मागील आठवड्यात बदलापूर शहरात एका अतिसंवेदनशील घटनेची बातमी करणाऱ्या एका महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना येथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अवाच्य भाषेत वार्तालाप करून अपमानित केले. बदलापूर पोलिसांनी या प्रकरणी तपास करून वामन म्हात्रे यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि विनयभंगचा गुन्हा दाखल केला. परंतु एका महिला पत्रकारासोबत घडलेल्या या प्रकरणात पोलिसांना पत्रकार सुरक्षा कायदा का आठवला नाही, असा प्रश्न उपस्थित करत अंबरनाथ तालुक्यातील पत्रकारांनी बुधवारी अंबरनाथचे तहसीलदार अमृतपुरी यांना लेखी निवेदन देऊन सदर प्रकरणात दोषीवर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी अंबरनाथ तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते.
दैनिक सकाळचे महिला पत्रकार, बदलापूरचे प्रतिनिधी मोहिनी जाधव यांच्या हे वृत्तांकन करत असताना त्यांच्यावरती त्या राजकीय नेत्यांनी दादागिरी करून त्यांच्याशी जे अश्लील भाषेत वर्तन केलं, त्याचा तर सर्वप्रथम आम्ही तर पत्रकार संघाच्या वतीने निषेध केलेलाच आहे. परंतु पत्रकार संरक्षण कायद्याचं कलम त्या घटनेमध्ये लागलेलं नाही आहे, म्हणून ते FIRमध्ये वामन म्हात्रेच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं सर्व पत्रकारांच्या वतीने मागणी आहे. म्हणून ही मागणीचं निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदारांना आम्ही इथे AMBERNATH पंचायत समिती इथे आलो होतो.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.